नमस्कार, रंजना पाटील Thane daily news मध्ये आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करते. आपल्या शहरातील दररोज ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब जरूर करा. सर्वात पहिले आपल्या मोबाईलवर. काही दिवसापूर्वी म्हसोबा चौक येथील कोळसेवाडी भागात मुसळधार पावसामुळं झाड कोसळले होते. या झाडाखाली दबून एक रिक्षाचे प्रचंड नुकसान झाले असून रिक्षा चालक आपल्या फॅमिलीचा खर्च चालवित होता. प्रचंड अडचणी वाढल्या. काही धंदा पाणी नसल्यामुळं रिक्षा चालक अडचणीत असून ही माहिती आपल्या सहकार्यामार्फत काँग्रेस कमिटीचे कल्याण डोंबिवली जिल्हा अध्यक्ष श्री सचिनदादा पोटे यांना मिळताच रिक्षा चालक राहुल जाधव यांना बोलवून त्यांना आपुलकीने मदत केली. श्री सचिनदादा पोटे यांची उत्तम कामगिरी. चला तर पाहूया Thane daily news. बातमी तुमची, नजर आमची.